हाय एव्हरीवन, कसे आहात? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर चला आपल्या व्हिडिओची सुरुवात करूया. माझ्या कामाची स्टार्टिंग झालेली आहे. तर आधी सगळं बेडशीट वगैरे झटकारून घेते, बेड वगैरे झटकारून घेते, जेणेकरून त्याच्यावरची सगळी आळस झडकली जाईल. झाडून वगैरे काढून घेते. श्री झोपलाय तोवर पटपट सगळी कामं करते, नाहीतर तो उठला की मला काहीच काम करू देणार नाही. अलीकडं बेडच्या पाठीमागं तो काहीही टाकायला लागला आहे, त्याच्यामुळं थोडंसं बेड झटकून बघावं लागेल, पाठीमागं सरकून बघावं लागेल की पाठीमागं काय टाकलं आहे का. आता झाडून झालं आहे माझं. <clears throat> फरशी पुसून घेते. फरशी काय दिवसाआड पुसून घेत असते. फरशीचं एक लिक्विड आहे, त्याचं स्मेल खूप छान येतं. जर तुम्हाला हवं असेल तर सांगा, कमेंट बॉक्समध्ये टाईप करून देते.
एकदा जर आळस झटकून कामं करायला लागले ना तर सगळे कामं पटपट होऊन जातात. <clears throat> आणि श्री पण झोपलेला असेल तर पटपट कामं होऊन जातात. पण जर आळस असेल तसंच बसलं ना दिवसभर तसेच कामं राहतात. मग चला म्हणलं आज सगळी कामं उरकूनच घेते. जे पेंडिंग पंधरा दिवसाची कामं राहिले होते तेही आज करून घ्यावं म्हणलं. कपडेही धुवून घेतले, आता वाळवून घेते कपडे. सध्या इकडं पुण्याला तर अजून पाऊसच पडतोय, फक्त सकाळी थोडंसं ऊन आलेलं, नाहीतर कंटिन्यू पाऊसच चालू आहे इकडं. आज उद्या आज उद्या म्हणत म्हणत एवढे सगळे कपडे धडे करायचे राहिलेत माझे. आज करूनच घेते सगळे क कपडे धडे आणि जे प्रेसचे कपडे आहेत तेही बाजूला करून घेते. यामध्ये आमच्या तिघांचेही कपडे मिक्स झालेत, श्रीचे, माझे, यांचे. श्रीचे वेगवेगळे करे करून घेते, आमच्या दोघांचे वेगवेगळे करून घेते.
अलीकडे माझं मत असं झालं आहे, ह्याला फोनवर बोल त्याला फोनवर बोल म्हणण्यापेक्षा आपण आपल्या धुंदीत असलेलं कधीही बरं, असं मला वाटते. तुमचं मत काय आहे ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्याच्यामुळं आपलं मन म्हणजे कुणाला न बोलल्यावर टेन्शनही नाही येणार आणि दुसरं म्हणजे आपले घरातली कामे होऊन जातात आणि परत ते दुसऱ्याचं ऐकणार, परत ते दिवसभर डोक्यामध्ये टेन्शन आण असणार, हे ना असं बोललं त्याने तसं बोललं, असं असणार तसं असणार. त्यापेक्षा कोणालाच फोनवर बोलायचं नाही आहे, आपण आपले कामं हे आता माझं मेन फोकस झालं आहे. बाकी कोणाचे फोन आले तर तेवढ्यापुरतं बोलायचं आणि ठेवून द्यायचं, त्यांच्या कॉलपुरतं तेवढंच मर्यादित ठेवायचं अलीकडे. श्रीचे कपडे आता एका बॅगमध्ये भरून ठेवते. जो तो घालत नाही तो पाठीमागं ठेवते आणि जिचे त्याचे जे डेली सारखे घालतो ते पुढच्या साईडला ठेवते, जेणेकरून पाठीमागचे व्यवस्थित राहतील आणि पुढचे लागतील तसे काढून घेता येते. तो काही कॅप वगैरे घालत नाही, त्याच्यामुळं कॅप पण मध्येच ठेवून टाकते. त्याला कॅपचा खूप कंटाळा येतो. ड्रेसिंग टेबल तर खूप घाण झाला होता, ते मिरलवर पण असं धूळ साचली होती आणि ड्रेसिंग टेबलमध्ये पण सा साचली होती धूळ. मग ते सगळं क्लीन वगैरे करून घेते. आधी ओल्या कपड्याने पुसून घेतलं आणि परत पेपरने पुसून घेतलं, त्याच्यामुळं आरसा एकदम चकाकीत झाला आणि सगळे बॉटल्स वगैरे काढून पुसून घेते. फ्रेंड्स, माझे व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंट बॉक्समध्ये व कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Take care friends, bye bye.